घर बांधकामासाठी 2 लाख रुपये सोबत विविध आरोग्य योजना दिल्या जातात. 2 लाख रुपये मोठी मदत असते. तुम्हाला घर बांधायचं असेल तर या कामगार विभागाकडून तुम्ही प्रो फार्मा आपला सेकंड टप्प्यामध्ये ते चालेल. हे सर्व दिल्यानंतर घेतला, त्यामध्ये या सुरक्षा पेटीसोबत गृह उपयोगी म्हणजे घराला ज्या उपयोगी वस्तू असतात त्या वस्तूमध्ये 30 प्रकारचे भांडे दिले जातात. त्या 30 प्रकारच्या भांड्यामध्ये आपण कदाचित पाहिलं तर 4 ताट असतात, 8 वाट्या असतात, पिण्याच्या पाण्याचे ग्लास 4 असतात, इतर जे छोटे छोटे चमचे वगैरे हे जे 14 इंच, 13 इंच, 12 इंच मोठे चमचे वरण भात करिता वाटप करण्यासाठी प्रेशर कुकर 5 लिटरचा, कढई स्टीलची टाकी, असं आपण पाहिलं तर 17 प्रकारच्या या छोट्या योजना आहेत. मोठ्या मिळून आपल्याला 30 प्रकारची भांडे दिली जातील. त्याची घरगुती भांडण, भांडण नाही बरं भांडणे, आता काय मराठीमध्ये भांडण आणि भांडणे.
टोकन नंबर आपल्याला भेटलेले आहेत. त्या टोकन नंबरनुसार टोकन नंबर पुकारण्यात येईल, त्या नंबर आपल्याला या संचाचा वाटप करण्यात येईल. कोणीही पुढे यायचं नाही, कृपया करून कोणीही गोंधळ गडबड करू नका, जागेवर बसा. सगळ्यांना टोकन दिलेले आहे, त्या टोकननुसार आपल्याला वाटप होणार आहे. कृपया करून सगळ्यांनी खाली बसावं, पुरुष बांधवांना विनंती जावं, पुरुष मंडळींना विनंती आहे कृपया खाली बसावं. समोर जे उभे असलेले पुरुष बांधव आहे खाली बसावं, आपल्याला टोकन नुसारच वाटप होणार आहे.
ओ अण्णा, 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 ओ अण्णा, इकडं तुम्ही इकडं.
अरे बैठ जाओ नीचे, बैठ जाओ, बैठ जाओ, उठो मत, टोकन नंबर से देना है, बैठ जाओ. अखिल भाई, ए मुनीफ, ए भैया, अरे ये तो देखो किसको दिया तुमने टोकन? परत यायचं काम नाही इथं. चला टोकन नंबर 3, ते रस्ता सोडा, चला रस्त्यामधून बाहेर चला, चलो रस्ता छोड़ दो मेरी चला आता टोकन नाही घ्यायचंय, पेट्या का पेट्या रेडी ठेवा. मुनीफ इधर पेट्या रेडी रखो.
कलीम खा मजीद खा, कलीम खा मजीद खा,
गजानन पठान साहब, हाँ एक ही में नाम लेते हैं. ये टोकन नंबर क्या है?
कलीम खा मजीद खा,
टोकन नंबर 1, मी घेतो नाव. टोकन नंबर 1,
दीपक कडुबा, दीपक कडुबा, कडुबा, दीपक कडुबा,
इकडे या ताई, इकडे या, तिकडे तिकडे
शेख अफसर, शेख यासीन, शेख अफसर, शेख यासीन,
ते 15 पेट्यावाले बाहेर जा.
सागर, सागर
कार्यकर्ता.
तुम बैठ जाओ.
सागर भगवान उबाळे.
ज्यांना टोकन दिलेली आहे, लाभार्थी असतील ते जागेवर खाली बसून घ्या, जेणेकरून व्यवस्थित प्रत्येकाला पेट्या वाटली जाईल.
सर्जेराव साळवे.
गोंधळ केली तर परत दिवस दोन दिवस बी केलं तरी होणार नाही.
शेख सलीम शेख शब्बीर.
टोकन नंबर 2.
दस्तगीर सरदार पठाण.
चला ताई, पटापट चला.